नमस्कार माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला बघा हे प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवलेला आहे. तर यावरती एक घागरा ऑनलाईन ऑर्डर केला होता कस्टमरनी, तर तो आपल्याला कसा ॲडजस्ट करायचा आहे, त्याची हाईट कमी करायची तसेच त्याची लेंथ पण कमी करायची, तर ती कशा प्रकारे करायची तर ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्याच घागऱ्यावरचा हा ब्लाऊज आहे बघा, प्रिन्सेस कट शिवला आहे आणि बॅक साईडला हुक केलेले आहेत. तर हा ब्लाऊज कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर मग आता आपण काय करूयात, त्या घागऱ्याला कसं ॲडजस्ट करायचं ह्याची सुरुवात करूयात. आता बघा हा घागरा आहे, तर ह्याची ना कंबर आहे ती भरपूर मोठी आहे बघा, आणि लेंथ आहे ती पण भरपूर मोठी आहे. तर काय करायचं आहे, लेंथ आपल्याला 2 इंचानं कमी करायची आहे. तर लेंथ कमी करायची म्हणून मग मी काय करणार आहे बघा, मी इथं शिलाई मारलेली आहे बघा त्या प्लेटला, तर त्या प्लेटच्या वरती जी शिलाई आहे तेवढी आपल्याला काय करायचं आहे, तर तेवढी आपल्याला लेंथ कमी करायची आहे. म्हणजे 2 इंचाच्या जवळपास आपल्याला ती लेंथ कमी करायची आणि कंबर पण कमी करायची. तर कशा प्रकारे आपण ते कमी करणार आहोत ते मी तुम्हाला दाखवणार आहे बघा. आता ह्या प्लेटवरती मी शिलाई मारून घेतली अगोदर, कारण डायरेक्ट जर असंच जर केलं असतं तर मग त्या प्लेट आपल्या खालीवरी झाल्या असत्या किंवा विस्कळल्या असत्या, म्हणून मी प्लेटवरती अगोदर शिलाई मारून घेतली. आणि आता त्या शिलाईवरती आता आपल्याला जी आपण कंबरपट्टी आहे, जी कमरेला पट्टी लावलेली होती ऑलरेडी, ती पट्टी आपल्याला तिथं ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर ती बघा मी अशा प्रकारे ॲडजस्ट करून घेते आणि यावरती शिलाई मारून घ्यायची. आणि तो भाग आतल्या साईडला जातो, तो तुम्ही कट करून त्यावरती ओव्हरलॉक केलं तरी चालतं किंवा तसाच तो भाग सोडून दिला तरी चालतं. पण जेव्हा आपल्याला हे ॲडजस्ट करायचं आहे तेव्हा त्याच्या अगोदर काय करायचं, ह्या प्लेटवरती एक एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे त्या प्लेट जिथल्या तिथं बसून जातात. आता याला आपल्याला एकदम सावकाश असं स्टिच करायचे. ज्या प्लेट होत्या आपण अगोदर मारलेल्या त्या प्लेट आपल्याला व्यवस्थित बसवायच्या आहेत, म्हणजे त्या खालीवरी किंवा त्याला त्या शिलाईला असं हे झालं नाही पाहिजे की त्यावरती दुसरी शिलाई बसली पाहिजे व्यवस्थित. मैत्रिणींनो, लग्नाचं भरपूर सीझन आलेला आहे आणि त्यातच जयंती पण आलेली आहे, त्यामुळे भरपूर दगदग होते. तुमची पण, तुम्ही जर ब्लाऊज शिवत असतील तर तुमची पण अशी दगदग होते का, कमेंट करून मला नक्की सांगा. तर हे बघा, हे एकदम हळूवार असं मी स्टिच करून घेते. ज्या प्लेट पहिले मारलेल्या होत्या त्या प्लेट थोड्याशा बाहेर येत आहेत म्हणून असं हाताच्या साहाय्याने ती प्लेट आतल्या साईडला सोडून नंतर त्यावरती शिलाई मारून घ्यावी लागते. याला जास्त वेळ लागत नाही, पण काय होतं, जर आपलं जी ओरिजिनल त्याची फिनिशिंग आहे ती जर आपली कमी जास्त झाली तर मग परत ते ऑर्डर करून काही उपयोग होत नाही. म्हणून मग अशा प्रकारे आपल्याला हळूवारपणे ती फिनिशिंग जशी आहे तशीच फिनिशिंग आपल्याला करायची असते, म्हणून असं हळूवार हे करून घ्यायचं. आता आपल्याला काय करायचं, याची कंबर पण कमी करून घ्यायची. तर ती कशा प्रकारे करायची त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला समजून जाईल कशा प्रकारे करायची ते.
बघा ह्या प्लेट एकदम एकसारख्या आलेल्या आहेत, मी पहिले शिलाई मारली होती त्यामुळे. बघा पहिले बघून घ्या व्यवस्थित, कुठं सुईच्या साहाय्याने किंवा धाग्याने हे पण झालेलं नसावं की एखादी प्लेट थोडीशी अडकून वगैरे बसलेली असेल तर. आता काय करायचं, इथं 2-2 इंचानं दोन्ही साईडला आपल्याला कंबर कमी करून घ्यायची. आता इथं मला हुक लूक करून I hook करायची आणि हुक लावून आपल्याला ही कंबर ॲडजस्ट करायची, म्हणून मग मी ही अशी आतल्या साईडला दुमडून पट्टी कमी करून घेते कंबर, कारण हे कट केलं ना तर मग पूर्ण फिनिशिंग बिघडून जाते. त्यामुळे मग तुम्ही काय करा, अशा प्रकारे फोल्ड करून मग याला हुक लूक करून घ्यायचे, म्हणजे एकदम व्यवस्थित बसून जातं. आता दोन्ही साईडला व्यवस्थित स्टिच करून घेतलेलं आहे मी. आता काय करायचं, या कापडाला उलट करायचं आणि फिटिंग करायला घ्यायची. आता फिटिंग करते वेळेस काय होतं, जर आपण कपडा दुमडलेला आहे तो कपडा आपला आता आतमध्ये फिटिंगच्या मध्ये येतो, तर मग त्या कपड्याला आपल्याला कसं ॲडजस्ट करायचं बघा. आता हे दोन प्लेटीच्या जवळजवळ ॲडजस्ट करायचं आहे, तर मग हे असं तिरकस तिरकस थोडासा कपडा आपला आतल्या साईडला सोडायचा आणि त्यावरती शिलाई मारून घ्यायची. म्हणजे काय होतं, ती प्लेट आहे ती प्लेट पण जशाला तशी राहते आणि जो खालचा घेर आहे तो पण आपण तिरकस तिरकस करून शिलाई मारून घेणार आहोत. एकदम आता तिरकस घेऊन पूर्ण जो पहिला भाग आहे स्टिच करायचा त्यावरती घेऊन यायचं, म्हणजे कमरेच्या साईडला कंबर कमी होऊन जाईल आणि घेर आहे तो आपला जशाच तसा राहील. आता इथं थोडासा भाग मला वाटते थोडासा एक साईड भाग जास्त वाटतोय, तर मग थोड्याच छोट्या छोट्या चुन्नट टाकून तो भाग आपला कमी करून खालच्या साईडला व्यवस्थित करून घ्यायचा एकसारखा. आणि आता इथं can can लावलेला आहे, त्यामुळे काय करायचं, शिलाईचा धागा आहे जो टाका आहे तो मोठा करून घ्यायचा आणि यावरती अजून एक शिलाई मारून घेतली तरी चालतं. बघा तुम्हाला कसं वाटलं हे घागरा मी कशा प्रकारे कमी केला. आयडिया ही तुम्हाला आवडली का कमेंट करून मला नक्की सांगा. आता इथं आपल्याला हुक लावायचे आणि I hook लावून 3-4 I hook लावून घ्यायचे, म्हणजे एकदम पॅक बसून जातं. बघा लेंथ पण कमी झाली आणि कंबर आहे ती पण आपली कमी झालेली आहे. 2-2 म्हणजे 4 इंच लेंथ आपली कंबर आपली कमी झालेली आहे. बघा मी परत दाखवते तुम्हाला. बघा पहिली कंबर खूप मोठी होती आणि आता कमी झाली आणि लेंथ पण एकदम व्यवस्थित आहे.